कोणत्याही लोकांना विचारून आपल्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. जिथं आपल्याला वाटेल आपण निर्णय घेण्यास असमर्थ आहोत तिथं विश्वासू, ज्ञानी, हुशार आणि अनुभव असणाऱ्या व्यक्तींचा सल्ला घ्या, मदत घ्या. पण अज्ञानी, मूर्ख, अनुभवशून्य लोकांच्या नादाला लागू नका. नरकाचे 3 रस्ते आहेत. आता नर्क म्हणजे इथे कथेमधील स्वर्ग किंवा नर्क नाही. नर्क म्हणजे जिवंतपणी आयुष्याची केलेली माती, ज्याची 3 कारणे आहेत: वासना, राग आणि लोभ म्हणजेच लालचीपणा. या तिन्ही गोष्टी माणसाचं आयुष्य खराब करतात. जे लोक आपल्या मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांचं मन त्यांच्यासाठी शत्रूसारखं काम करतं. कारण आपलं मन आपल्याला नेहमीच आरामदायक गोष्टी करायला सांगत असतं. आपलं मन आपल्याला मेहनत कर असं सांगत नाही. आपलं मन आपल्याला TV बघ, टाइमपास कर, मोबाईलमध्ये बघ, इतरांचं काय चालू आहे यामध्ये इंटरेस्ट घे अशा गोष्टी सांगत असतं. पण स्वतःसाठी आणि आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रचंड मेहनत कर, कुठल्याही लोभाला बळी पडू नकोस असं आपलं मन कधीही सांगत नसतं. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या शत्रूच्या मनात देखील असतात. म्हणून आपलं मन जर आपल्या ताब्यात नसेल तर ते आपल्यासाठी आपल्या शत्रूसारखंच काम करतं. तुमचे नातेवाईक कधीही तुमच्या आनंदात खुश नसतात. कडवट वाटेल पण सत्य आहे. याचा अनुभव तुम्ही रोज घेत असाल. जेव्हा तुम्ही असं काही मिळवता जे तुमच्या नातेवाईकांकडे नाही, त्यावेळेस तुमच्या नातेवाईकांना त्या गोष्टीचा कधीही आनंद होत नाही. ते फक्त आनंदी असण्याचा दिखावा करतात. शांत आणि गप्प राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी कुठली शिक्षा नाही. कारण समोरच्याने तुमचं वाईट केलं आहे पण तरीही तुम्ही त्याला माफ केलं तर समोरच्याला ती एक प्रकारची शिक्षा असते, कारण पश्चातापाच्या आगीत तो जळत असतो. आणि एखादा खूप वाईट बोलून गेला तर त्याला उत्तर न देता आपलं शांत राहणं हेच त्याच्यासाठी चोख उत्तर असतं. कारण समोरचा वाट पाहत असतो त्याच्या वाईट बोलण्यावर आपण आणखी काय वाईट बोलतो किंवा भांडण करतो. अशा वेळेस आपलं शांत राहणं हे त्याच्यासाठी योग्य उत्तर असतं. ज्या व्यक्तीजवळ सहनशीलता आहे, संयम आहे, त्या व्यक्तीला कधीही कोणीही हरवू शकत नाही. मग ते पैशाने असो किंवा बळाने असो. कुठल्याही अडचणीच्या आणि वाईट काळात संयम आणि सहनशीलता असलेला व्यक्ती तग धरून राहतो तोपर्यंत जोपर्यंत वाईट वेळ निघून जात नाही, आणि या दोन्ही गोष्टींच्या जोरावर तो लढत राहतो आणि जिंकतो देखील. प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि इतरांकडून असलेल्या आपल्या अपेक्षा याचा सतत विचार करणे हेच आपल्या दुःखाचं मूळ कारण आहे. आपल्या उदास राहण्याचं, नाराज असण्याचं हेच कारण आहे.
या गोष्टींपासून तुम्ही मुक्त झालात तर प्रत्येक क्षण आनंदाने जगू शकाल. कारण माणसाच्या इच्छा कधीही संपत नाहीत आणि त्याच्या इतरांकडून असलेल्या अपेक्षा या प्रत्येक वेळेस पूर्ण होतीलच असंही नाही. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत देखील बदलते. गरज माणसाला लाचार आणि लाजिरवाणा बनवते तेव्हा माणूस हीन भावनेने नम्र शब्दात बोलतो आणि जेव्हा माणसाची गरज संपते, त्याला पाहिजे ती गोष्ट मिळते, तेव्हा त्याच्या वागण्या बोलण्यात अहंकार येतो, गुर्मी येते आणि बहुतेक जणांच्या बाबतीत हे होतं. हाताच्या बोटावर मोजण्यासारखी माणसे असतील जी कुठल्याही परिस्थितीत आपली वागणूक बदलत नाहीत, ती कायम नम्र ठेवतात. मग कितीही पैसा आला, श्रीमंती आली किंवा सत्ता आली तरीही. नेहमी काही ना काहीतरी काम करत राहा. शक्यतो ते काम करा जे आपल्या गरजेचं असेल. कामात असाल तर तुम्ही व्यस्त असाल. शरीर आणि मन दोन्ही गोष्टी काम करण्यात व्यस्त असतील तर डोक्यात रिकामे विचार येणार नाहीत आणि शरीराला आळशीपणाची सवय लागणार नाही. स्वतःला नेहमी इतकं मजबूत आणि ताकदवर बनवा की लोकांच्या बोलण्याचा आणि त्यांच्या टोमण्यांचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. कारण लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिले तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाता. तुमच्यामध्ये नकारात्मकता येते, कारण लोक कायम नकारात्मक जास्त बोलतात. लोकांच्या नकारात्मक बोलण्याने ते आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. म्हणून मजबूत आणि ताकदवर राहा, मनाने खंबीर राहा. आयुष्याचा आनंद ना गेलेल्या भूतकाळात आहे ना येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आहे. तो असेल तर फक्त वर्तमान काळामध्ये. आज आपण काय जगतो यामध्ये आपला आनंद आहे. कारण गेलेला भूतकाळ तुम्ही बदलू शकत नाही आणि येणारा भविष्यकाळ तुम्हाला माहीत नसतो, त्याबद्दल तुम्ही अनभिज्ञ असतात. म्हणून जे काही आहे, जे काही जगायचं आहे, जे काही करायचं आहे ते आत्ताच्या या चालू क्षणांमध्ये. कितीही चांगलं काम केलं तरी काही लोक तुमच्यातलं वाईट शोधत राहतील किंवा अशी गोष्ट शोधतील ज्याच्याने तुम्हाला खाली दाखवता येईल, तुमचा अपमान करता येईल, तुम्हाला खजील करता येईल. म्हणून आयुष्यात कधीही लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुमच्यासाठी जे काही चांगलं आहे, योग्य आहे ते काम करत राहा. आजकालच्या काळात कुणालाही त्याचं भलं कशात आहे या बाबतीत सल्ला द्यायला जाऊ नका. जोपर्यंत कोणी तुम्हाला सल्ला विचारत नाही तोपर्यंत तुमच्या शब्दांना जपून ठेवा. न विचारता दिलेला सल्ला त्याला काहीही किंमत राहत नाही. म्हणून आपले शब्द आणि आपला सल्ला अमूल्य असू द्या. कोणी मागितला तरच तो द्या.
कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. तुमच्यासाठी चांगलं आहे आणि जे तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतात त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात असतील आणि राहतील. आणि जे तुमच्यासाठी चांगलं नाही आणि जे लोक तुम्हाला ओळखत नाही, फक्त त्यांच्या स्वार्थ साधतात, असे लोक तुमच्या आयुष्यातून गेलेले कधीही चांगले. त्यांना गमावण्याची भीती मनात धरून ठेवू नका. आपण केलेल्या कामाचा रिझल्ट बरोबर आहे किंवा तो चांगला असेल तर आपण केलेले काम, आपले कर्म चांगले आहेत असा त्याचा अर्थ होत नाही. जेव्हा आपण केलेल्या कामाचा हेतू शुद्ध आणि बरोबर असतो, चांगला असतो, त्यावेळेस आपलं काम चांगलं असतं. तुम्ही करत असलेलं काम आणि त्याचा रिझल्ट चांगला असेल, पण ते काम करताना तुमचा हेतू, तुमचा उद्देश वाईट असेल, स्वार्थ भावनेचा असेल तर तुमचं कर्म चांगलं आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून जे काही काम करत आहात त्याचा रिझल्ट काहीही असेल, मग तो तुमच्यासाठी चांगला असेल, वाईट असेल, तरीही तुमचा हेतू नेहमीच चांगला असू द्या, शुद्ध असू द्या, त्या कामाचा परिणाम, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच चांगलाच मिळेल. सतत प्रयत्न करत राहिलात तर तुमच्या अशांत मनावर तुम्हाला ताबा मिळवता येईल. कारण तुमचं मन तुमच्या कामात गुंतलेलं असेल आणि जेव्हा मन कामात असेल तेव्हा डोक्यात रिकामे विचार यायला वेळ मिळणार नाही आणि परिणामी विचारांवर नियंत्रण मिळवलं की तुमच्या अशांत मनावर देखील नियंत्रण मिळवता येतं. म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा, काम करत राहा, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत. तुमचं वाईट करणाऱ्या आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो तुमच्या कितीही जवळचा असेल तरीही. ज्याला सुधारायचं असतं तो एका संधीत सुधारतो, पण ज्याला सुधारायचं नाही त्याला दुसरी संधी देऊन काहीही उपयोग नाही. तुमचा वेळ वाया जाईल आणि तुमच्या भावनांचा पुन्हा एकदा खेळ होईल. तुमच्या मनाची, धनाची आणि शरीराची शक्ती ही नेहमी वाढत राहायला हवी. मनाची शक्ती वाढवण्यासाठी नेहमी चांगल्या गोष्टी ऐका, चांगल्या गोष्टी वाचत जा. आजूबाजूला सकारात्मक आणि चांगली माणसे असू द्या. आपल्या धनाची, संपत्तीची शक्ती वाढवायची असेल तर नेहमी सत्कर्म करत राहा, मेहनत करत राहा. जे काही काम करत आहात ते चांगल्या उद्देशाने करा. आपल्या शरीराची शक्ती वाढवायची असेल तर नेहमी पौष्टिक आहार घ्या. बाहेरच्या कुठल्याही पदार्थांना बळी पडू नका. एखाद्यासोबत झालेल्या पहिल्याच भेटीत तुम्ही समोरच्याला खूप चांगलं, साधं, सरळ आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका. कारण कलियुग आहे. इथे स्वार्थ असल्याशिवाय कोणीही जवळ येणार नाही आणि स्वार्थ संपल्याशिवाय तुमच्यापासून दूर देखील जाणार नाही. म्हणून पहिल्याच भेटीत कमी वेळात एखाद्याबद्दलची मतं बनवू नका जी तुम्हाला घातक ठरतील.
आयुष्यात आपल्याला जे काही मिळवायचं आहे त्यासाठी आपल्याला स्वतःला मेहनत घ्यावी लागेल. इतर कोणीही आपल्याला ते मिळवून देऊ शकत नाही. आणि एखाद्याने दिलीच एखादी गोष्ट तर ती तुमच्यासाठी भेट असेल, पण त्यात तुमच्या मेहनतीचा कुठेही हात नसेल. त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला मिळाली तरी त्याचा आनंद तेवढा असणार नाही जेवढा तुम्ही ती गोष्ट मेहनतीने स्वकष्टाने मिळवल्यानंतर मिळाला असता. लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करू नका, कारण लोक तुम्हाला खायला घालायला पोसायलाही येत नाहीत आणि तुम्ही अडचणीत असल्यावर तुम्हाला सावरायला देखील येत नाहीत. जे काही आहात ते तुम्ही स्वतः आहात, म्हणून आपलं काम करत राहा, लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून. ज्या गोष्टी तुमच्या आवाक्याबाहेर आहेत त्या गोष्टी करण्यात आपला वेळ वाया घालवू नका. प्रत्येक माणसाला आपल्या शारीरिक आणि मानसिक क्षमता माहीत असतात. आपण कुठंपर्यंत कुठली गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो हे ज्याचं त्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही तुमचे 100% प्रयत्न करा, पण ते केल्यानंतरही तुम्हाला ती मिळत असेल तरच. अवास्तव जीवाला भार होईल अशा गोष्टी अंगावर घेऊ नका. जास्त आनंदी आणि जास्त दुःखी असताना कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही प्रसंगात आपण भावनिक झालेलो असतो आणि भावनिक होऊन घेतलेले निर्णय आपल्याला जास्त वेदना देतात. म्हणून आनंदाच्या क्षणी निर्णय न घेता आनंदाचे क्षण उपभोगा आणि दुःखी असताना निर्णय न घेता दुःखाचे दिवस मागे पडू द्या, मन शांत होऊ द्या आणि मगच निर्णय घ्या. कोणत्याही व्यक्तीला जे पाहिजे ते तो मिळवू शकतो. फक्त त्याचे प्रयत्न मनापासून असायला हवे आणि त्याची इच्छाशक्ती तेवढी मजबूत असायला हवी. अगदी तुमच्या बाबतीतही हे खरं होऊ शकतं. तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी एकदा मनापासून प्रयत्न करा, मनापासून मेहनत करा आणि त्या मेहनतीत सातत्य असू द्या आणि तुमची इच्छाशक्ती तेवढी प्रबळ मजबूत असू द्या. बघा, एक ना एक दिवस ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.